बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. देशातील 100 जिल्ह्यांमध्ये कृषी उत्पादन वाढवणं, शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करणं, कडधान्यांच्या बाबतीत देशाला स्वयंपूर्ण बनवणं यासाठी टाकलेलं हे पाऊल आहे. नव्या कृषी योजनांद्वारे देशातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनेल असे उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. कृषी क्षेत्रातील सुमारे 35,440 कोटी रुपयांच्या दोन महत्त्वपूर्ण योजनांची सुरुवात आज पंतप्रधान मोदी यांनी केली. तसंच 24,000 कोटी रुपयांच्या धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभही त्यांनी केला. नवी दिल्लीमध्ये झालेल्या या सोहळ्याचं देशभरातील ग्रामपंचायती आणि कृषी कार्यालयांमध्ये ऑनलाईन प्रक्षेपण करण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृषी क्षेत्रासाठी सुमारे 35,440 कोटी रुपयांच्या दोन योजनांची आज सुरुवात केली. तसंच सुमारे 24,000 कोटी रुपयांच्या धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ केला. नवी दिल्लीतील भारतीय कृषी संशोधन संस्थेतील विशेष कृषी कार्यक्रमात पंतप्रधानांनी योजनेचा शुभारंभ केला. या सोहळ्याचं प्रक्षेपण देशातील सर्व जिल्हा आणि तालुका स्तरावरील कृषी कार्यालयं आणि ग्रामपंचायतीमध्ये दाखवण्यात आलंय. देशातील 100 जिल्ह्यांमध्ये कृषी उत्पादनात वाढ होण्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज देणं, सिंचन आणि पिकांमध्ये विविधता आणणं आणि पीक व्यवस्थापन सुधारणं हा पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेचा मुख्य हेतू आहे. त्याचप्रमाणे कडधान्यांच्या बाबतीत देश स्वयंपूर्ण बनावा यासाठी पंतप्रधान मोदी यांनी 11,440 कोटी रुपयांच्या 6 वर्षांच्या मिशन योजनेची सुरुवात केली. कृषी पायाभूत सुविधा फंड योजनेसाठी 3,650 कोटी रुपये खर्च करण्यात आलेत. तर पशुसंवर्धनामधील 17 वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी सुमारे 1,166 कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलाय. त्याचप्रमाणे मत्स्यपालन योजनेसाठी 693 कोटी रुपये मंजूर झालेत. तर फूड प्रोसेसिंग उद्योगाला चालना देण्यासाठी सुमारे 800 कोटी रुपये खर्च केले जातील. शेतकऱ्यांमध्ये नैसर्गिक शेतीचं महत्त्व वाढवण्यासाठी सरकार विविध योजना राबवत आहे असं सांगून पंतप्रधान मोदी यांनी अलीकडच्या काळात देशात डाळींची आयात वाढवावी लागत असल्याचं सांगितलं. पण डाळीच्या उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण बनण्यासाठी हे अभियान उपयुक्त ठरेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.